टाटा ग्रुपला उतरती कळा, टाटा ग्रुपमध्ये दोन गट, अमित शहांचा हस्तक्षेप अशा वेगवेगळ्या बातम्यांमुळे टाटा ग्रुप मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. टाटा ट्रस्टमध्ये नोएल टाटा आणि मेहली मिस्त्री यांच्यामध्ये दोन गट पडल्याचं बोललं जात आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये या दोन गटांमधले मतभेद इतके वाढले की यामध्ये थेट देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवण्याची तंबी दिल्याच्या बातम्या आल्या. पण एकीकडे हे सगळं घडत असताना रतन टाटांच्या निधनानंतर मागच्या एका वर्षामध्ये टाटा ग्रुपची मार्केट व्हॅल्यू तब्बल सात लाख कोटींनी घसरल्याचं समोर आलंय. टाटा ग्रुपमधल्या जवळपास तेवीस कंपन्यांच्या शेअरच्या किमती मागच्या एका वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरल्याचं चित्र आहे. त्यामुळं रतन टाटांच्या निधनानंतर टाटा ट्रस्टमध्ये पडलेले दोन गट आणि टाटा ग्रुपचं कमी झालेलं व्हॅल्युएशन यामुळं टाटा ग्रुपला घरघर लागल्याचं बोललं जात आहे. पण टाटा ग्रुपच्या मोठ्या प्रमाणातल्या नुकसानाला टाटा ट्रस्टमधला अंतर्गत वाद जबाबदार आहे का? रतन टाटांच्या निधनानंतर टाटा ग्रुपचं एकूण किती नुकसान झालंय? टाटा ग्रुपचं व्हॅल्युएशन कमी होण्याची कारणं काय आहेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. मागच्या वर्षी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रतन टाटा यांचं निधन झालं. त्यानंतर अकरा ऑक्टोबरला टाटांचे सावत्र भाऊ नोएल टाटा यांची टाटा ट्रस्टच्या चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आली. रतन टाटांच्या निधनानंतर दोन ते तीन दिवसांमध्येच टाटा ग्रुपच्या शेअर्समध्ये जवळपास दहा टक्क्यांपर्यंत वाढ झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. टाटांच्या निधनाच्या एका दिवसानंतर म्हणजे दहा ऑक्टोबरला टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनचा शेअर दहा पॉईंट सत्तेचाळीस टक्के, टाटा केमिकलचा शेअर सहा पॉईंट सव्वीस टक्के, टाटा टेलिसर्व्हिसेसचा शेअर पाच पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, टाटा एलेक्सीचा शेअर तीन पॉईंट सदतीस टक्के आणि टाटा पॉवरचा शेअर दोन पॉईंट छप्पन्न टक्क्यांनी वाढला होता. गुंतवणूकदार टाटा ग्रुपमध्ये गुंतवणूक करून रतन टाटांप्रती आदरांजली व्यक्त करतायत असं यावेळी बोललं गेलं होतं. मग नोएल टाटा हे टाटा ट्रस्टचे चेअरमन झाले. झुडिओसारखा ब्रँड तयार करण्यामध्ये, वेस्ट साईडला मोठं करण्यामध्ये नोएल टाटांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. नोएल टाटांकडे टाटा ग्रुपमध्ये काम करण्याचा जवळपास चाळीस वर्षांचा अनुभव सुद्धा होता. त्यात ते टाटांचे सावत्र भाऊ असल्यामुळे तेव्हा त्यांच्या नावावरती कुणीही आक्षेप घेतला नव्हता. नोएल यांच्या नेतृत्वामध्ये Tata Trust आणि टाटा ग्रुपचं काम व्यवस्थित चालेल असंच बोललं जात होतं. पण मागच्या एका वर्षामध्ये अशा घडामोडी घडल्या नाहीत असं चित्र आहे. आता टाटा ग्रुपमध्ये नोएल टाटा आणि मेहली मिस्त्री असे दोन गट पडलेत आणि हा वाद आता थेट केंद्र सरकारपर्यंत गेलाय. पण या घडामोडी टाटा ग्रुपमधल्या या वादापर्यंतच मर्यादित नाहीये, तर गेल्या वर्षभरामध्ये टाटा ग्रुपमधल्या अनेक कंपन्यांच्या शेअर्सचं बाजारमूल्य सात लाख कोटींपेक्षा जास्त कमी झालंय. मनी कंट्रोलच्या एका रिपोर्टनुसार ही घसरण जवळपास एकवीस टक्के इतकी आहे. मागच्या एका वर्षामध्ये टाटा ग्रुपमधल्या तेवीस लिस्टेड कंपन्यांचं एकत्रित बाजार मूल्य साधारण तेहतीस पॉईंट सत्तावन्न लाख कोटी रुपयांवरून सव्वीस पॉईंट एकोणचाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत कमी झालंय. या रिपोर्टनुसार मागच्या वर्षभरामध्ये टाटा ग्रुपमधल्या तेजस नेटवर्कचे शेअर सर्वात जास्त पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घसरलेत. त्यानंतर ट्रेंट या कंपनीचे शेअर चव्वेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त, तर टाटा टेक्नॉलॉजीचे शेअर्स तेहतीस टक्क्यांनी घसरलेत. देशातल्या मोठ्या सॉफ्टवेअर कंपन्यांपैकी एक मानल्या जाणाऱ्या टी सी एसचे शेअर एकोणतीस टक्क्यांनी घसरलेत. टाटा एलेक्सी आणि टाटा मोटर्स अठ्ठावीस टक्के, ओरिएंटल हॉटेल्स आणि टी आर एफ चोवीस टक्के, वोल्टास तेवीस टक्के, टाटा केमिकल्स अठरा टक्के, टाटा पॉवर सोळा टक्के आणि टाटा कम्युनिकेशन्स आणि नेल्को प्रत्येकी तेरा टक्के अशी घसरण या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मागच्या काही काळामध्ये झाली आहे. टाटा ग्रुपच्या कंपन्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती घसरण झाल्याची गोष्ट समोर आल्यामुळे टाटा ट्रस्टमध्ये सुरू असलेला अंतर्गत वाद या सगळ्यासाठी कारणीभूत आहे का याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण टाटा ग्रुपच्या मार्केट व्हॅल्युएशनमध्ये झालेल्या घसरणीचा टाटा ट्रस्टमधल्या वादाशी काहीही संबंध नसल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक कंपनीच्या शेअरची घसरण ही त्या कंपनीतल्या वेगवेगळ्या फॅक्टर्सवरती अवलंबून असते. म्हणजे नक्की कसं, तर हे उदाहरणासहित समजून घेऊ. टाटा मोटर्सचा विचार केला तर मागच्या काही काळापासून भारताची अमेरिका आणि युरोपसोबतची ट्रेड डील रखडली आहे. याचा परिणाम काय झाला तर गाड्याच्या इम्पोर्टवरती मर्यादा आल्या. त्यात ऑगस्टमध्ये टाटाच्या जॅगवार लँड रोव्हरच्या युकेमधल्या प्लांटवरती सायबर हल्ला झाला. त्यामुळं अनेक दिवस या प्लांटमधलं मॅन्युफॅक्चरिंग थांबलं होतं. टाटा मोटर्सच्या टॉप आणि बॉटम लाईन्समध्ये जॅगवार लँड रोव्हरचं योगदान हे जवळपास ऐंशी टक्के इतकं आहे. त्यामुळं युकेतला प्लांट बंद असल्याचा फटका कंपनीच्या शेअर्सवरती झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. हेच जर टी सी एसचा विचार केला तर एकंदरीत I T सेक्टरमधली मंदी, अमेरिकेसोबतची अडलेली भारताची ट्रेड डील आणि ट्रम्प यांच्याकडून एच वन बी व्हिसा आणि इतर निर्णय यांचा फटका कंपनीच्या शेअर्सला बसल्याचं बोललं जातंय. आय टीशी संबंधित असलेल्या टाटा टेक्नॉलॉजीने लिस्टिंगनंतर गुंतवणूकदारांना चांगला नफा मिळवून दिला होता, पण नंतर कंपनीच्या शेअर्समध्ये घसरण झाल्याचं दिसून आलं. टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्सबाबत बोलायचं तर सध्या कंपनीवरती मार्जिनचं प्रेशर आणि वाढता इनपुट खर्च असं दुहेरी संकट असल्याचं बोललं जातंय. त्याचा परिणाम टाटाच्या चहाच्या बिझनेसमध्ये झाला. थोडक्यात काय तर जागतिक स्तरावरती घडणाऱ्या घडामोडी, कमी झालेली मागणी आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कंपन्यांपुढे असणारी स्वतंत्र आव्हानं या कारणांमुळं मागच्या वर्षभरामध्ये टाटा ग्रुपच्या अनेक कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाल्याचा तज्ज्ञांचा अंदाज आहे. एकूण मार्केट ट्रेंडचा विचार केला तर ही घसरण मार्केट आणि त्यामध्ये होणाऱ्या बदलानुसार होत असल्याचंही म्हटलं जात आहे. आता मागच्या वर्षभराच्या काळामध्ये टाटा ग्रुपमधल्या कंपन्यांचे शेअर्स फक्त कमीच झाले आहेत असं नाही, गेल्या वर्षभरामध्ये इंडियन हॉटेलच्या शेअर्समध्ये पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. हेच जर टाटा स्टीलचा विचार केला तर ही वाढ आठ टक्के इतकी आहे.
टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्समध्ये शून्य पॉईंट दोन टक्के, टायटन कंपनीमध्ये दोन टक्के, बनारस हॉटेल्स लिमिटेडमध्ये चौदा टक्क्यांनी वाढ झाली आहे. टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पच्या शेअरचा विचार केला तर ही वाढ तब्बल चाळीस टक्के इतकी आहे. त्यामुळं रतन टाटांच्या निधनानंतर टाटा ग्रुपमधल्या कंपन्यांचे शेअर्स फक्त घसरत आहेत असं आपल्याला म्हणता येत नाही. मोठ्या प्रमाणावरती कंपन्यांचे शेअर्स घसरत असले तरी टाटा ग्रुपमधल्या काही कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ झाल्याचंही दिसून आलंय. पण तरीही मार्केट व्हॅल्यू सात लाख कोटींनी घसरल्यानं चर्चा नुकसानीचीच होते. त्यातच अंतर्गत वादामुळं ही अडचण आणखी वाढवणार की थांबणार, येत्या काही काळामध्ये टाटा ग्रुपमधल्या कंपन्यांचं कमी झालेलं बाजारमूल्य वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, टाटा ग्रुपमधल्या कंपन्यांचं बाजारमूल्य कमी होण्याची कारणं काय आहेत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.